आमदार राजेश पाडवींनी प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्यात केले शाही स्नान. आदिवासी बांधवांच्या उद्धारासाठी प्रभू श्रीरामचरणी आमदारांची प्रार्थना. शहादा तळोदा मतदारसंघाचे भाजपचे आमदार राजेश पाडवी यांनी प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यात सहकुटुंब श्रद्धेची डुबकी मारली असून आमदार राजेश पाडवी यांनी कुंभमेळ्यात शाही स्नान करत मतदारसंघासाठी प्रार्थना केली आहे. त्यासोबतच अयोध्या येथील प्रभू श्रीरामचंद्राच्या मंदिरात जाऊन मतदारसंघात समस्या लवकरात लवकर सुटाव्यात आणि विकास कामांना गती मिळावी त्याबरोबर त्यासोबतच आदिवासी बांधवांच्या उद्धारासाठी त्यांनी श्रीरामचरणी प्रार्थना केली आहे. यावेळी सोबत तळोदा शहराचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष अजय भैया परदेशी, माजी उपनगराध्यक्ष तथा तळोद्याचे शहराध्यक्ष भाजपा श्री गौरव वाणी, जगदीश परदेशी, शहाद्याचे विशाल पाटील, संदीप मराठे, गुड्डू वळवी, राजू गाडे उपस्थित होते.